पंतप्रधान पीक विमा 2024 अंतर्गत नुकसान भरपाई न मिळालेल्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 15 सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधीक्षक यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. विमा न मिळालेल्या, कमी मिळालेल्या किंवा पोर्टलवर माहिती न दिसणाऱ्या शेतकऱ्यांनी तक्रार ID किंवा विमा पावतीसह उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. HDFC agro विमा कंपनीचे प्रतिनिधीही बैठकीस हजर राहणार आहेत. तक्रारींचे निवारण न झाल्यास क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्यांसाठी लढा देईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांनी दिला आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, शेतकरी क्रांतिकारी संघटनेचा. रविकांत भाऊ तुपकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदू भाऊ आगे बढ़ो.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊ, तुम आगे बढ़ो. छोटू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे या ना, या ना.
शेतकरी क्रांतिकारी संघटनेचा, शेतकरी क्रांतिकारी संघटनेचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी क्रांतिकारी संघटनेचा. रविकांत तुपकर भाऊ आगे बढ़ो.
रविकांत भाऊ तुपकर, तुम तुम्हारे साथ है. हक्काचा पीक विमा मिळालाच पाहिजे. हक्काचा पीक विमा मिळालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा. अकोला जिल्ह्यात 2024मध्ये खरीपमध्ये अतिवृष्टी झाली होती. असंख्य शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या, परंतु कंपनीनं चालाकी करून असंख्य तक्रारी ह्या लोकलाइजमध्ये टाकल्या पोस्ट हार्वेस्टच्या. त्यामुळे बऱ्याच मंडळातनी शेतकऱ्यांना पैसे कमी आले. काही शेतकऱ्यांच्या तक्रारी डबल डबल झाल्यामुळे त्यांनी ते सर्वेच केले नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांचा विमाच मिळाला नाही. आज आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला आलो होतो शेतकऱ्यांना घेऊन, तर आम्हाला साहेबांनी सांगितलं की सोमवारी विमा कंपनीच्या कार्यालयातनी सकाळी 10 वाजता स्वतः साहेब, जिल्हा कृषी अधीक्षक साहेब व विमा कंपनीचे प्रतिनिधी आणि शेतकरी आमच्या उपस्थितीतनी एक बैठक लावलेली आहे सोमवारी 15 तारखेला. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून माझं हेच आवाहन आहे की ज्या शेतकऱ्यांना विमा कमी मिळाला किंवा मिळाला नाही किंवा काही शेतकऱ्यांच्या तक्रारी लोकलाइजमध्ये टाकल्या असतील, त्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने महालक्ष्मी प्रवेशद्वाराजवळ जे HDFC agro विमा कंपनीचं ऑफिस आहे तिथे मोठ्या संख्येनं आपल्या समस्या घेऊन तिथे यायचं आहे.
तिथे आपल्या तक्रारीचं निवारण नाही झालं तर आपण माननीय रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठं आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनासाठी आपण आपले जे काही प्रश्न असतील ते घेऊन आपण 15 तारखेला आमच्याकडे त्या माध्यमातून द्यायचे आहेत. यासाठी आपण मोठ्या संख्येनं त्या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित राहावं विम्याच्या ऑफिसवर.
विम्यासंबंधित जे वारंवार सर्व शेतकऱ्यांना, त्यांच्या नेत्यांना जे आंदोलन करावं लागत आहे, तर विम्यांच्या तक्रारी निवारण होतील, यातले प्रश्नही निघतील. परंतु वारंवार हे जे काही विम्याचा विषय येत आहे ऐरणीवर आणि सगळ्या शेतकऱ्यांचं डिझेल पेट्रोल ऑफिसला जायसाठी खर्च होत आहे, तर यातून विमा पॉलिसीमध्ये काय सध्याची परिस्थिती आहे की पूर्ण देश हा काही कंपन्यांना वाटून दिलेला आहे. ज्या भागात जी कंपनी आहे ती इतर भागात ती कंपनी नाही आहे. म्हणजे फिक्स झालेलं आहे की अकोला जिल्हा अमुक अमुक कंपनीकडे राहील, दुसरा जिल्हा त्या कंपनीकडे राहील. तर आमचं सगळ्यात म्हणणं हे आहे की जसं मोबाईलचा सिम निवडण्याचा अधिकार लोकांना आहे, तसं कंपनी निवडण्याचा अधिकार हा शेतकऱ्यांना द्यावा. त्यावेळेस कुठं यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण होईल आणि कंपन्यांमध्ये ज्यावेळेस स्पर्धा निर्माण होईल तर जास्तीत जास्त जे कंपनी विमा देईल त्या कंपनीचे शेतकरी विमा काढतील.